बाप्पा म्हणजे आमच्या घरी स्वामी आलेत. आरतीची तयारी होईपर्यंत मी तुम्हाला गावची विहीर दाखवतो. ही आमची विहीर. आणि hello guys, welcome to new vlog. तर आताचा व्लॉग असणार आहे आपला गावच्या गणपतींचा. तर आम्ही आलोय गावी. हाय बोल, लाजतोय. तर तुम्ही पाहू शकता की पूर्ण गावाचे जे गणपती आहेत ते मंदिरमध्ये आहेत आणि सगळे गावकरी आलेत गणपती घरी घरी घेऊन जाण्यासाठी. आणि आमचा गणपती इकडे आहे. गणपती बाप्पा मंगल, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आम्ही आता आमच्या तिन्ही वाघरांच्या घरातले गणपती घेऊन आता घरी चाललोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर हा गणपती चाललाय घरी, आमचा पण गणपती चाललाय घरी.
दोन पाऊस राहू साईडला पटकन फुलबाच्या पेट्याचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मम्मी आता गणपती बाप्पाची नजर काढते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता आमचा बाप्पा घरामध्ये येतोय.
इथं गाणं पाडले नाही.
देवाकडेच तोडून असंच ठेव.
आबा आबा ठेवा. घरात ना.
इकडनं हे
हा?
तिकडनं आणून ठेवतात ना.
जाताना ना.
तर आता बाप्पा घरी आलाय. तर पहिले आम्ही बाप्पाला पूर्ण घरभर आम्ही हे घेऊन जाणार सगळीकडे, चुलीजवळ, गॅसजवळ. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
हात वरती करा. हा बस. हा चला या.
जाऊ द्या, डायरेक्ट असं फिरा. थांबा थांबा, पहिले थोडंसं ठेवून दे, मग नंतर किती पाहिजे तेव्हा सरकवता येईल. झालं?
घे हातात.
बैठकीचा फोडायचा नाही.
सगळा परिवार आहे तुझ्यासमोर उभा आहे. तुझे हे नारळाचं फुल भरलेलं आहे, तर कशाबद्दल आज तुझं आगमन झालेलं आहे. तुझ्या सर्वांप्रमाणे पूजा करतोय, ती मान्य करून घे आणि वेडी वाकडी जी काही सेवा तुझ्या भक्तांकडून जी काय होईल ती मान्य करून घे. तशी जी काय मागणी केलेली आहे त्या मागण्यामध्ये जर काय चूक झालेली असेल ती तुझ्या चरणी घेऊन आम्हाला सगळ्यांना सुखपती दे. आणि गणपती बाप्पा
मोरया.
इथे इथंच टाक, बस त्या पाण्याच्या व्हिडिओ.
तर नमस्कार मंडळी, आता सकाळी आम्ही गणपतीची पूजा करून झाले, सगळे घरातल्यांचे पाया पडून पण झाले आणि आता संध्याकाळ झाले तर आम्ही आता आरतीची तयारी करतोय. संध्याकाळच्या आरतीची तयारी करतोय. मम्मी आरतीचं ताट वगैरे भरते, पूजा करते गणपती बाप्पांची, म्हणजे स्वामींची पूजा करते. आणि आता जी आमची सगळी मंडळी आहे ती काकाच्या घरातली आरती आता झाले आणि आता सगळेजण आमच्याकडे येतात. त्याच प्रकारे संध्याकाळची आरती झाले आणि आता नैवेद्य देणार आम्ही पुढे जातो. काय करायचं? घरी गणपतीचं जागरण चालू आहे, तर त्याआधी आम्ही म्हणजे मम्मी आहे ती नाश्ता बनवते सगळ्यांसाठी. तर नाश्त्याची तयारी दाखवतो. तर आज नाश्त्यासाठी आम्ही बनवणार आहोत, काय बनवणार आहोत आपण मम्मी? काय बनवणार आहोत? नूडल्स. तर मम्मी शेजवान नूडल्स बनवणार आहे.
गाजर कापते, काय कापते, काय कापते मम्मी? मम्मी कांदा कापते. ठीक आहे. तर हे आहेत ते आपले नूडल्स आणि त्या गाजर कापते. त्याच्या की साहित्य आहेत नाश्त्याची तयारीची सगळं सामान. इकडे मम्मीची पूर्ण धावपळ चालू आहे. तिने आज जाम मानावर घेतलंय. आणि अण्णा ओ ओ ओ ओ ओ ओ शिंदे, शिंदेची ट्रेनिंग आहे ही सगळी. आता शेगडी लावलंय, अण्णा शेगडी लावतोय आणि आता याच्या पुढे होणार आपली नूडल्स बनवायची फुल प्रक्रिया स्टार्ट.
दे. हळूहळू मला भेटेल.
गाजर,
आता सगळ्या भाज्या एकत्र केल्यात आणि पातेल्यात टाकल्या. सगळ्या भाज्या मिक्स करून चांगल्या एकजीव करून घ्यायचं. एक वाफ काढून घ्यायची 2 मिनिटासाठी. झाकण ठेवा आहे बाई, झाकण ठेवा 2 मिनिटासाठी, म्हणजे भाज्या चांगल्या शिजतील.
कोबी नको टाकू.
कोबी नंतर बारीक बारीक बारीक. आणि लोक मला बोलतात तू काय कामा बिमा करत
बघा. सुकलो नंतर
नाही. आम्ही लोकांनी ग्रेव्ही बनवली आणि ती ग्रेव्ही आहे ती दोन टोपामध्ये डिवाइड केली आणि आता नूडल्स टाकतोय. ग्रेव्ही मी टेस्ट केली, एक नंबर झाले, एकदम झणझणीत. आता नूडल्स मिक्स केलेत ग्रेव्हीमध्ये, पूर्ण झुंपलाय पूर्ण नूडल्स ग्रेव्हीमध्ये मिक्स करण्यासाठी. वा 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 वा. मम्मी वरून कांद्याची पात टाकते आणि जो फ्रेग्रन्स येतोय ना याचा नूडल्सचा, वा वा वा, तोंडाला पूर्ण पाणी सुटलंय. तर आता अण्णा टेस्टिंगसाठी नूडल्स वाढतोय,
10 मिनिटं आहे.
हे घ्या, टेस्ट करा.
टेस्ट करून सांगणार. ओके, मीच करू का पहिले? ओंकार काय टेस्ट?
आम्ही स्पून दे का?
हा?
स्पून नको, हाताने कर.
काय
ओ my God, spoon. मम्मीची जाम धावपळ झाली, काय करू नाही काय नाही. मम्मी एक नंबर झालेत.
चटणी काय तुझी चटणी टाक ओंकार ती.
साईडला दे.
मग
नव्हती गोड.
नाही रे भाऊ,
साईड टेस्ट
टेस्ट करून सांग ओंकार,
कोबी कापाय येतात.
अजून करायची आहे काय?
कोबी कापाय.
लागलं कोबी.
अहो, गॅस बंद करा.
कशी आहेत?
अजून करायची आहे काय?
हा, मी परत देऊ दे त्यांना.
यम्मी.
यम्मी. शैली हा सांग कशी
तो आहे.
कोबीच लागेल.
आहेत?
ए, तू मला दे.
अहो पातेलं हो करते.
यम्मी. हा मला अगं,
नाही का थोडा हलका आहे.
ए दीप्ती, तरी
मला अगं.
खरंच यम्मी झालं.
मला दे, माझा उपवास नाही,
ए, मला पण हे
थोडा हलका आहे.
तुला काय करायचं आहे?
काढा.
आण त्यातली घे.
कुत्रू काय?
चटणी चटणी
हो. नाही, ग्रेव्ही आहे.
कोणत्या तिकडे?
ए जा, हे खा आणि जा.
तर आता आम्ही नूडल्स तयार झालेत आणि आम्ही आता खालच्या घरामध्ये घेऊन चाललोय.
नको बोलतो कधी. नीट पकड,
चलो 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 चलो.
ते पुरल ना?
नीट पकड ना दोन हातात.
किंग डिपार्टमेंटचं काम झालंय, आता सर्व्हिस डिपार्टमेंटचं काम चालू झालंय. पप्पा, ओमकार आणि रवी दादा
आमचो यो कोकण तुम्ही येऊन बघा, मिळून जावा, प्रसन्न होताला मन.
सर्व करतात आता. त्याच प्रकारे आता मी पण नूडल्स खायला सुरुवात करतो. आणि आपले जे भाऊबंद आहेत, साखरवणे साखरवणे.
चाकरमानी. मुंबईची सगळी चाकरमानी आली.
बरोबर.
त्यांनी चायनीज नूडल्स बनवले.
काय काय काय? अच्छा, म्हणजे
नाही, बरोबर.
ठीक आहे, चला आता आपण खाऊया.
ठीक आहे.
यम्मी आहे एकदम.
आभारी आभारी.
आभारी.
नूडल्ससाठी खूप खूप आभारी.
जाम प्यार, जाम प्यार.
चला तर आपण आता घरी जाऊया. काल रात्री बाप्पाचं जागरण पण झालंय आणि आता आमचा बाप्पा आहे तो जाणार आहे विसर्जनासाठी. तर त्याआधी आता घरातले सगळेजण आरती करतात आणि आपण चांगल्या बाप्पाचं दर्शन घेऊया, कारण की बाप्पा आता आमचा निघाला आहे घरी जाण्यासाठी त्याच्या. तर आता आरती चालू आहे घरी, फटाफट आरती करूया आपण. बाप्पाचं मस्त सुंदर दर्शन घेऊ. आरतीचा आवाज येतोय का तुम्हाला? सांगा मला नक्की. तर चलो.
झालेला आहे. त्याच्याबद्दल आज तुझी जी 1.5 दिवसाची जी सेवा जी काही झालेली आहे ती मान्य करून घे, मान्य करून घे. कुणाकडनं काय चूक भूल झाली असेल ती दूर कर आणि तुझ्या पदरी घेऊन तुझ्या भक्तांना सर्व यश दे. आता गणपती बाप्पा
मोरया. तर आता आमचा जो बाप्पा आहे, बाप्पाची मूर्ती घरामधले आता हलवते.
थोडंसं ठेवून द्या, नंतर खायला. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती,
आता एक थोडंसं बॅलन्स घेऊन तुम्ही.
मोरया,
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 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 गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया,
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया. ए बाय, ते हे दे.
मोरया.
मोरया. आता रोहितनी गणपती बाप्पा घेतलाय. हो हो हो, पाऊस पाऊस भाई, जाम मोठे माया आले. आता सगळे गावातले 1.5 दिवसाचे जेवढे पण गणपती आहेत ते सगळे विसर्जनासाठी आलेत. आम्ही विहिरीच्या बाजूला एक तलाव केलेला आहे, त्यामध्ये आम्ही सगळेजण 1.5 दिवसाचे आणि 5 दिवसाचे गणपती विसर्जन करतो. ते सगळे लाईनीत गणपती लागलेत 1.5 दिवसाचे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती भाग्यवती. तर गावातले सगळे गावकरी 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन करण्यासाठी आलेत. पूर्ण गाव एकत्र येतो विसर्जनासाठी. सगळे गणपती लाईनीत आलेत. आणि गावच्या खाली पण, म्हणजे खालच्या आलीला आम्ही बोलतो, खालच्या आली तिला नाव असतं, तिकडे पण 1.5 दिवसाचे 2 गणपती आहेत. एक आहे विनायकचा गणपती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता 1.5 दिवसाचे जेवढे पण गणपती आहेत ते विसर्जनासाठी विहिरीचे इथे आणले आणि जे गावकऱ्यांचे जे रीतिरिवाज असतात त्यानुसार सगळेजण गणपतीच्या समोर रांगोळी काढतात आणि रांगोळी वगैरे सगळी काढून झाल्याच्या नंतर आरतीची तयारी होईल. आरतीची तयारी होईपर्यंत मी तुम्हाला गावची विहीर दाखवतो. मोरया. ही आमची विहीर आणि विहिरीचं पाणी तर पूर्ण निळं पाणी आहे आणि पाण्याला टेस्ट पण खूप छान आहे. गणपतीची आरती आता चालू झाली, आता आपण आरती जॉईन करू.
माझा गणपतीचा प्रसाद आहे. गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर सगळे गावकरी प्रसाद घेणार. तर आता आपण सगळ्या गणपतींच्या पाया पडूया आता. तर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सगळे गावकरी आहेत ते एक एक गणपतीच्या पाया पडतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता सगळे गावकरी आहेत ते 1.5 दिवस गणपती विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पाची मूर्ती उचलतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पा आहेत आमच्या 1.5 दिवसाचे, ते आता विसर्जनासाठी चाललेत, म्हणजे ते त्यांच्या घरी चाललेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर जो आम्ही तलाव बनवलेला आहे त्या तलावामध्ये संकेत गणपती बाप्पा गणपती विसर्जनासाठी चाललेत. संकेत आराम होता.
अगोदर आडवा करू नको, मी उलटा पवत जातो.
भर, पहिला पाण्यात भर.
इथंच.
इथंच इथंच भरून घे, नंतर मग खालीच ठेव त्याला.
खालीच ठेव. रोशन ये चल. थांब, पूर्ण भर, पूर्ण भर.
पाट कुठे झाला?